महिलांना लैंगिक त्रास दिला म्हणून आम्ही त्यांना ठेचलं, एसटी बँकेच्या राड्यानंतर सदावर्तेंनी भूमिका मांडली, पुरावे असल्याचा दावा. एसटी बँकेच्या संचालकांच्या बैठकीमध्ये झालेल्या राड्यानंतर ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी आपली भूमिका मांडली आहे. आमच्या लाडक्या बहिणींना त्रास दिला, त्यांचे लैंगिक शोषण करण्यात आलं आणि म्हणून आम्ही त्यांना ठेचलं असं सदावर्ते यांनी म्हटलंय. आम्ही प्रसिद्धीसाठी हपापलेले नाही, पण सगळे पुरावे हाती असल्याने आम्ही हे सांगतो आहोत. पोलिसांनी अभ्यासाअंती त्या लिंगपिसाटांवर गुन्हे दाखल केलेले आहेत असा दावा सदावर्ते यांनी केला आहे. एसटी बँकेच्या बैठकीत झालेल्या राड्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे असं सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे. स्वतःचा बचाव कसा करावा यासाठी विरोधकांनी थातुरमातुर कट रचला असा दावा सदावर्ते यांनी केला आहे. सदावर्ते म्हणाले की एसटी बँकेमध्ये जो राडा झालाय त्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना त्रास दिला म्हणून आम्ही त्यांना ठेचलं. विरोधकांमध्ये काही लोक असे आहेत की जे अहिल्यादेवी होळकरांच्या लेकींवर अपप्रवृत्तीने नजर ठेवून आहेत. आमच्या काही महिला पदाधिकाऱ्यांना लैंगिक शोषणाचा त्रास देण्यात आलाय, त्यामुळे लाडक्या बहिणींच्या संरक्षणार्थ आम्ही त्यांची अंडी केली. विरोधकांनी एक मराठा, एका आदिवासी आणि एका वंजारी समाजाच्या अशा तीन महिलांना त्रास दिला. विरोधकांनी महिलांना जो त्रास दिलाय त्यामुळे आमच्या भावनांचा उद्रेक झालाय, अशा लिंगपिसाटांना ठेचण्यात आलं असं सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे.
इथे बख्शा नहीं जाएगा किसी को भी भाई, किसी को बख्शा नहीं जाएगा, कानून अपनी जगह लेगा. कल जिस तरह से कानून ने अपनी जगह ली है, कानून ने जगह बताई है, और देवेंद्र जी का कानून महिलाओं के सम्मानार्थ, एकनाथ राव जी का कानून महिलाओं के सम्मानार्थ, अजीत दादा का कानून महिलाओं के सम्मानार्थ है. अजी ये तीनों का भी कानून गलत काम के लिए नहीं है, हे काल दाखवलेलं आहे. त्या पुढं मला तुम्हाला सांगायची आहे आणखीन एक बाब, ज्या प्रकारे हे झाल्याच्या नंतर मला विचारणा करण्यात आली की सदावर्ते सर तुमची प्रकृती वगैरे कशी आहे, आणि मला ही अंडी झाल्याच्या नंतर तुम्हाला मला सांगाव्यास आनंद होत आहे. I am very happy, I am very happy. कालच्या घटनेनंतर I am very happy. सगळ्यात अगोदर सकल मराठा समाजाच्या सन्माननीय वकिलांनी, मराठा समाजाच्या अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी काल जिजाऊची लेक मराठा आहे, जिजाऊची लेक वंजारी आहे, जिजाऊची लेक आदिवासी आहे, तिच्या संरक्षणार्थ जे काही म्हणजे शिवभक्तांनी, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी, कष्टकरी जनसंघाच्या पदाधिकाऱ्यांनी जी काल अंडी केली, ज्याला आपण तो म्हणतो लिंग पिसाटांची, त्याबद्दल माझं अभिनंदन केलं. म्हणजे मराठा समाजाकडून सुद्धा माझं अभिनंदन झालंय कालच्या बाबतीमध्ये, कालच्या बाबतीत माझं अभिनंदन झालेलं आहे. आणि त्यानंतर अनेकांनी माझी विचारणा सुद्धा केली.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.